नमस्कार, आज मी रामकृष्ण पाटील पाटील तुम्हाला घेऊन येतोय की आज सतत 2 दिवसापासून शिंदखेडा तालुक्यामध्ये बेमुदत पाऊस हा जोरात येत असल्या कारणाने सदर शेतकरी पिकाचं मोठ्या प्रमाणावर इथं नुकसान होत आहे. तरी आपण आता ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी आलेलो आहोत. इथं आलेलो आहोत आपण संभाजी बाबुराव पाटील यांच्या शेतात आलेलो आहोत आणि सदर यांची बघा किती नुकसान झालेलं आहे हे शेतकरी आता आपल्याला सांगतायत. भागवत पाटील, काय झालंय नेमकं तुमचं हे जे पीक आहे याच्यामध्ये आता कोंब बघा, हे अक्षरशः कोंब आलेले आहेत आणि तुमचं अंदाजे किती नुकसान झालेलं आहे सांगा बरं तुम्ही.
जवळजवळ कमीत कमी 4-5 एकरचं नुकसान झालं.
5 एकरचा यांचा भुईमुंग लागवड केलेली होती, पेरणी केलेली होती
हे अशा पद्धतीने कोंब कोंब झाले,
सगळं
आणि
हे असे झालं.
पाऊसच बंद नाही आहे 4 दिवसापासून आणि तेवढं सांभाळलं जायला होते काही.
पाऊसच बंद नाही, रिबरिब आहे. या सर्व शेतकऱ्यांचं एक माननीय कलेक्टर साहेबांना विनंती आहे की सदर या शेतकऱ्यांची तात्काळ पंचनामे करून <clears throat> यांचा जे नुकसान भरपाई यासाठी आदेश आपल्या तलाठी सर्कल यांना आदेशित करावे. खऱ्या अर्थानं खूप मोठं नुकसान झालेलं असताना आज तोंडाशी आलेला घास हा
तोंडाशी आलेला घास पूर्ण हे पूर्ण हे झाले, हिरवून घेतलेलं आहे आणि चारांचं नुकसान झालेलं आहे, गुरांचं आणि काहीतरी एकरी 10-12 क्विंटल येणारा एकदम उत्पन्न शून्यावर आलेलं आहे.
उत्पन्न
शेतकरी हवालदिल झालेला आहे. कसं जगावं हे शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की प्रश्न दोन गोष्टींचा आहे, चाराचा आणि शेवटी हे जे तोंडाशी आलेला घास जे पिकणार होतं,
तोंडाशी आलेला घास हा गेलेला आहे.
वेळेवर मजूर मिळाले नाही पाऊसमुळे.
कर्जबाजारी शेतकरी लोकांचं कर्ज फेडायला फार हे कठीण झालेलं आहे.
अडचणीचा सामना करावा लागणार आहे.
अडचणीचा सामना करून लोकांशी झुंज द्यावा.
खरं म्हणजे जगावं तरी कसं हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उपस्थित झालेला आहे. अतिशय खूप आपण बघत आहात, हे बघा, हा तिकडंच राहू द्या, अतिशय हा कोंब आलेला आहे आणि कुठलंही उत्पन्न हे म्हणजे तोंडाशी आलेला हा घास विस्कळीत झालेला आहे. तर शेतकरी बांधवांची एक आशा आहे, सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, शिंदे साहेब यांना एक विनंती करण्यात येते की संबंध शिंदखेडा तालुका हा <clears throat> ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल तात्काळ पंचनामा करून त्यांना भरपाई देण्यात यावी ही नम्र विनंती.
अक्षरशः शेंगा सडून गेलेल्या आहेत.
रामकृष्ण पाटील, शिंदखेडा, जिल्हा धुळे, महाराष्ट्र.